आता बातमी आहे पावसाची. Maharashtra च्या अनेक भागांमध्ये पुन्हा एकदा हवामान खात्यानं अतिवृष्टीचा इशारा दिलाय. तीन ते सात October ला शक्ती या चक्रीवादळाचा धोका हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे Thane, Palghar, Sindhudurg, Ratnagiri आणि Raigad या किनाऱ्यालगतच्या जिल्ह्यांना सागरी किनारपट्टीलाच एकूण सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Raju sonawane यांनी.
Maharashtra च्या अनेक भागांमध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने पुन्हा एकदा मुसळधार आणि अतिवृष्टी जी आहे ती होणार असल्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आपण पाहतोय की पुन्हा एकदा तिहेरी संकट जे आहे ते पावसाचा High Alert जारी करण्यात आले, त्यामुळे तिहेरी संकट जे आहे ते वर्तवण्यात येत आहे. खरं तर आपण पाहतोय की समुद्रामध्ये समुद्राच्या पूर्व आणि पश्चिमेकडे दोन कमी दाबाचे पट्टे जे आहेत ते सक्रिय झालेले आहे. यामुळे पश्चिम बंगाल, Jharkhand, Odisha, Andhra pradesh, Telangana, Chhattisgarh, Madhya pradesh तर पश्चिमेला Maharashtra, Gujarat, राजस्थान, पंजाब तसंच हरियाणा, दिल्ली आणि उत्तर प्रदेश या भागांमध्ये जे आहे ते मुसळधार पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. Maharashtra त आधीच मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि पुन्हा एकदा अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. समुद्रामध्ये दोन कमी दाबाचे पट्टे जे आहेत ते निर्माण झाले झालेले आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण पाहतोय की पुन्हा एकदा मोठं संकट जे आहे ते घोंघावताना पाहायला मिळतंय. त्यामुळे सगळ्या यंत्रणांना अलर्ट राहण्याचे आदेश दिलेले आहे. अगदी समुद्र किनारी सुद्धा कोस्टल गार्ड असतील किंवा नेव्हीला सुद्धा अलर्ट राहण्याचे इशारा दिलेला पाहायला मिळतोय. Raju sonawane, Abp majha, Mumbai.